काल दिनांक 6/10/2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश सन्माननीय गवई साहेब हे त्यांच्या दालनामध्ये काम करत असताना एका विकृत वकिलांनी त्यांच्यावर जो काही भ्याड हल्ला केलेला आहे, त्या हल्ल्याचा परतूर वकील संघामार्फत आम्ही निषेध व्यक्त करतो आणि सदर हल्ला हा एका विकृतीने केलेला असल्यामुळं आम्ही आज तो हल्ला जो काही झालेला आहे, ह्या निषेधार्थ वकील संघातर्फे आज न्यायालयातील कामकाजात आम्ही वकील संघ सहभाग घेणार नाहीत आणि त्या झालेल्या हल्ल्याचा निषेध व्यक्त करत आहे.
आज परतूर न्यायालयामध्ये वकील संघाच्या वतीनं आज कामबंद आंदोलन ठेवण्यात आलं आहे. काल दिनांक 6/10/2025 रोजी सर्वोच्च न्यायालयामध्ये दालन क्रमांक 1मध्ये माननीय जस्टिस गवई सर यांच्यावर जो राकेश किशोर नावाच्या वकिलांनी जो भ्याड हल्ला केला, याचा आम्ही सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. भारताच्या इतिहासातली ही एक काळीमा फासणारी गोष्ट आहे की एका सर्वोच्च पदावर असणाऱ्या व्यक्तीवर असा भ्याड हल्ला करणं, कारण न्यायालय, प्रत्येक व्यक्ती, भारतातला प्रत्येक नागरिक हा सुरक्षित केवळ सर्वोच्च न्यायालयाच्या मुळे आहे आणि जर अशा ठिकाणी असे भ्याड हल्ले होत असेल तर हे निश्चितच एक भारताच्या लोकशाहीवर एक निंदनीय बाब आहे. वास्तविक पाहता जो एखाद्या निर्णयामध्ये एखाद्या जस्टिसने एखाद्या निर्णयाबद्दल टिप्पणी केली, त्या संदर्भात अशा प्रकारचं कृत्य करणं हे निंदनीय आहे. आणि येणाऱ्या काळात मग एखादा वकील असो का कोणी असो, जोही न्याय प्रक्रियेवर अशा पद्धतीने भ्याड हल्ला करेल, निश्चित त्याला कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. बार काउन्सिल ऑफ इंडियाने त्यांचं ज्या राकेश किशोरचं लायसन आहे, प्रॅक्टिसचं लायसन वकिलीचं, ते बडतर्फ केलेलं आहे. तर त्याहीपेक्षा त्याच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे, अशी या ठिकाणी आम्ही वकील संघाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही त्याचा सर्वप्रथम जाहीर निषेध करतो आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी.
परतूर येथील वकील संघाच्या वतीनं काल झालेल्या सर्वोच्च न्यायालयातील BR Gavai यांच्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही वकील संघाच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आलेला आहे आणि झालेली घटना जी आहे ती निंदनीय आहे. नव्हे, या देशातील लोकशाही व्यवस्थेवर झालेला हा हल्ला आहे आणि जे काही व्यक्ती आहे, राकेश किशोर नावाच्या एका वकिलानं हल्ला केलेला आहे आणि अशा व्यक्तीनं हल्ला करणं म्हणजेच सर्वसामान्य माणसावर असलेला जो काही न्यायव्यवस्थेवरचा विश्वास आहे तो विश्वास या ठिकाणी अशा व्यक्तीनं हल्ला केल्यामुळं तडा गेलेला आहे आणि हा लोकशाही आणि संविधानावरचा हल्ला आहे असंही म्हणावं लागेल. आणि म्हणून या ठिकाणी वकील संघाच्या वतीनं आम्ही निषेध केलेला आहे, जाहीर निषेध केलेला आहे.
न्यायालयाचे सरन्यायाधीश सन्माननीय गवई साहेबाच्या दालनामध्ये कोर्ट कामकाज करत असताना जो काही प्रकार त्या वकिलाकडून घडला किंवा त्यानं तो घृणास्पद कृत्य जाणून बुजून केलं, एक व्यवसायानं वकील जरी असलो आम्ही तरीही ते नैतिकतेला धरून नाही, ते निंदनीय आहे. या गोष्टीचा कडक शब्दामध्ये आम्ही निषेध व्यक्त करतो आणि या निषेधार्थ आज दिवाणी व फौजदारी न्यायालय परतूर हे संपूर्ण न्यायालयाचं जे कामकाज आहे ते आम्ही सर्वानुमते बंद करण्याचं ठरवलं आहे. काल झालेली घटना ही निंदनीय आहे, घृणास्पद आहे. त्यामुळं कडक शब्दामध्ये आम्ही सर्व वकील बांधव या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.
काल जो झालेला प्रकार आहे तो न्यायव्यवस्थेवरच नाही तर भारतातील राज्यघटना यांच्यावर झालेला हल्ला आहे. या विकृत विकृत मनोवृत्तीचे जे लोक आहेत त्यांच्यामध्ये भारतामध्ये जर पाहायला गेलं तर फक्त न्यायव्यवस्था ही एक अशी व्यवस्था आहे जी जगात सुदृढ न्यायव्यवस्था आहे भारतातील आणि सरन्यायाधीशावर असा भ्याड हल्ला करणं हा एक विकृतीचा प्रकार झालेला आहे. त्यामुळे आज परतूर वकील संघातर्फे कामकाजावर बहिष्कार देऊन या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे.